कसा काय हा पासा पलटला?
बघा, विधान परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं जे 12 उमेदवार होते, सत्ता पक्षांनी जी भ्रष्टाचाराची रणनीती बनवली होती त्याच्यामध्ये त्यांना एक उमेदवार जिंकण्यामध्ये त्यांना यश आला आणि त्याच्यामुळे जे आता ते बोलतात आहेत की आता आमची सुरुवात झाली. खरं तर जनरल निवडणुका आणि या निवडणुकीचा फरक असतो हे सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना कळत नसेल तर दुर्भाग्य आहे. त्यांनी तसंच गोल्डफील्डमध्ये राहावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने या महायुतीला जी जागा दाखवली, महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला 225च्या वर जागा मिळतील तशा पद्धतीचा निश्चितपणे जनतेमध्ये कौल महाविकास आघाडीच्या बद्दलचा आहे आणि त्यामुळे आजचा हा जो टेक्निकली आनंद व्यक्त करण्याचं काम सत्तापक्ष करत असतील तो त्यांच्यासाठी लकलप आहे. पण गेल्या महायुतीच्या सरकारने राज्याला कर्जामध्ये डुबवणं, महाराष्ट्रामध्ये महागाई वाढवणं, सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल करणं, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अंधार करणं, बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याचं पाप या सरकारने केलं. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला गरीब करण्याचं काम यांनी केलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता भाजप प्रणित जे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आहे त्याला जागा दाखवण्यासाठी तत्पर आहे. लोक निवडणुकीची वाट पाहतात आहेत. त्यामुळे आजचा हा आसुरी आनंद जो महायुती व्यक्त करते आहे त्यांनी तो करावा, थोड्या दिवसाची वेळ आहे.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून, सर, महाविकास आघाडीने, सर, मराठी होऊन जाऊ द्या, महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून हा जो जल्लोष करतात हे चुकीचं आहे असंही ते बोलत होते.
बघा, मतं फुटलेल्याचं जे तुम्ही सांगता आहे, हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेसही हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ती आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये ही बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केलेला आहे.
महाविकास आघाडीने
ही पहिल्यांदा बघितलेली नाहीये, वारंवार अशी घटना होते.
मी आपल्याला एक ऐका ऐका, मी काय बोललो, मी ऐका, मी काय बोललो, मी तुम्हाला सांगितलं, अंडोरे साहेबांच्या निवडणुकीमध्ये जे कोणी बदमाश होते, ज्यांनी त्यावेळेसही विश्वासघात केला, त्यांना आम्ही या निवडणुकीमध्ये ट्रॅप लावलेला होता. मी कुठं नाकारत नाही. आणि जे कोणी बदमाश आहेत ते आता आमच्या ट्रॅपमध्ये आलेत आणि म्हणून अशा विश्वासघाती आणि गद्दार लोकांना congress पक्षातून बाहेर काढण्यात येईल, congress पक्षातून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि अशी कारवाई केली जाईल की दुसऱ्यांदा कोणी हिंमत करणार नाही.
संख्या किती आहे? कारण की विरोधकांकडनं 13 मतांचा दावा केला जातोय.
साधारणतः पुरे वोट नव्हते,
आपल्याला ते सगळी मी सांगितलं आम्हाला. अरे बाबा, एक
पुरे वोट नव्हते आपल्याकडं.
थांबा ना हो अभिषेकजी, थांबा ना.
तुम्ही प्रयत्न केला घ्यायचा.
आपल्याला लक्षात असेल की काही नेते सोडून आमच्या पक्षातून गेले, त्यांच्याबरोबर काही आमदार होतेच, ती पण नावं आहेतच तुमच्यासमोर, काही लोक आहेत. आणि म्हणून हे सगळे हायकमांडशी चर्चा केल्यानंतर ताबडतोबीनं आता काही कमिटी येणार नाही, तुमच्या माहितीसाठी, आता कुठली कमिटी येणार नाही. आणि हायकमांडचा आम्हाला आदेश आला की तातडीनं आपल्याला ती नावं पण कळतील.
परंतु सर, ही माहिती तुमच्याकडे अगोदरच होती, परंतु कालच्या ही माहिती तुमच्याकडे अगोदरपासून होती, परंतु कालच्या बैठकीमध्ये तुम्ही काहीच सक्त सूचना ज्या आहेत त्या congress आमदारांना केलेल्या नाहीत.
एक बघा की विश्वास, congress पक्ष हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे.
लाईटली घेतलेलं आहे.
congress पक्षाचा कार्यकर्ता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी यांच्या विश्वासावर पूर्ण देशामध्ये काम करते आहे. त्याच्याच आधारावर आम्ही आमदार बनवतो, त्यांच्या आधारावर खासदार बनवतो. पण असे काही विश्वासघाती लोक असतात, त्या विश्वासघाती लोकांना आता जो धडा मी शिकवणार त्याला पुढच्या काळात कोणी अशा पद्धतीचे कारवाई करायची हिंमत करणार नाही. अशा पद्धतीचं आमचं ऍक्शन राहणार आहे, हे आम्ही तुम्हाला सांगतो.
महाविकास आघाडीने
मला एक एका बोला ना यार.
महाविकास आघाडीने
एक ही मिनट आप रुकिए, उनको एक एक सब प्रश्न आप पूछेंगे, आप पूछिए. नाही नाही, असं नाही ना, सगळ्यांना विचारू द्या ना. सगळे प्रश्न आपण
झालं आता, जो झालं तो झाला, आता आम्हाला कळलं त्याला. हा,
हिंदी में कितने वोट हैं और जिस तरीके के दावे किए जा रहे हैं, congress को हमने फिर से धड़ा सिखाया.
congress को धड़ा नहीं सिखा सकते कोई भी. इनके आका जो दिल्ली वाले, जो अपने आप को भगवान से भी ज्यादा बड़े समझते हैं, भगवान उनके चेले हैं ऐसे बोलते हैं, ऐसे आका भी congress को भारत, congress मुक्त भारत बनाना चाहते थे, वो नहीं बना सके. आज हमारे नेता राहुल गांधी जी को और मल्लिकार्जुन खड़गे साहब को, दोनों को भी वो जवाब नहीं दे सकते. ऐसे congress को कोई खत्म नहीं कर सकता. कोई बेईमान लोग, बेईमानों की संख्या आपने देखी है, जिनने हमारे राज्य के मुख्यमंत्री रहे congress पक्ष के भरोसे, वो लोगों ने की है. तो ऐसे लोगों के बारे में वो होता ही है. अभी अपने राज्य में उद्धव साहब ठाकरे की पार्टी तोड़ी गई, शरद पवार साहब की पार्टी तोड़ी गई, तो यह सब खेल चलते रहा. 2019 और 2024 तक महाराष्ट्र के राजकारण में जिस तरह से नरेंद्र मोदी की सरकार ने और भाजपा ने जो शाहू फुले आंबेडकर विचारधारा की व्यवस्था को, महाराष्ट्र को बर्बाद करने का जो प्लान किया था, उससे लोक प्रतिनिधि को खरीद फरोख्त करने का जो पाप इन लोगों ने किया, वो महाराष्ट्र की जनता ने अपने आंखों से देखा. और उसी का परिणाम है कि महाराष्ट्र की जनता ने लोकसभा में इन लोगों को जवाब दिया. महाराष्ट्र की जनता ये नहीं चाहती. आज भी अगर विधान परिषद के चुनाव में ऐसे कोई लोग बिके होंगे तो ऐसे लोगों को भी लोग जगह दिखाएंगे और ऐसे लोगों के ऊपर हम कार्रवाई करेंगे.
कितने लोगों ने क्रॉस वोटिंग की और आपको क्या
अब आपको आंकड़ा मैंने बता दिया ना, कार्रवाई करेंगे, कार्रवाई करेंगे. अभी विधानसभा के बारे में विधान
कहा कि कोई कमेटी नहीं बनाई जाएगी, डायरेक्ट एक्शन लिया जाएगा, सेंट्रल लीडरशिप को बताया जाएगा.
हमने आपको एकदम स्पष्ट कर दिया कि हमने हमारे हाईकमांड को जो आइडेंटिफाई लोग हुए उनके नाम हमने सूचित कर दिए हैं. आजकल में उनका मैसेज आएगा और जब कार्रवाई होगी तो आपको पता चलेगा.
महाविकास आघाड़ी ने नैरेटिव फैलाया है, उसका प्रचार प्रसार भी गलत किया है, ऐसा
अरे, झूठ बोलने वाले लोग हैं खुद ही. नैरेटिव 400 पार किसने बोला था? 15 लाख रुपए लाएंगे, काला धन लाएंगे, 15 लाख रुपए डालेंगे, किसने बोला था? 2 करोड़ युवाओं को नौकरी देंगे, किसने बोला था? कौन कौन सा नैरेटिव? यही नैरेटिव जो अब लोगों ने इनको इनकी जगह दिखाई तो विधानसभा से नहीं, जो लोगों ने इनकी जगह दिखाई, अब वो ये पागल हो गए, सत्ता के भूखे लोग गए.
नहीं.
सत्ता लेना और जनता के पैसे सत्ता पे बैठकर लूटना, यही ये सरकार का, भाजपा का काम है. और इसलिए सत्ता के बाहर जाने का डर से अब दूसरे को बोलते कि फेक नैरेटिव इनने किया. फेक नैरेटिव करने वाले तो यही लोग हैं. अब ये बोले.